स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व स्पर्धकांचं पुन्हा एकदा OO e learning प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून वेगवेगळ्या आचारसंहिता म्हणा, निवडणुका म्हणा, याच्याच लागोपाठ आणून आलेल्या कार्यक्रमामुळे काय होत होतं की कुठलीही जाहिरात निघत होत नव्हती. आणि मी वारंवार मला सांगितलं होतं की ज्या वेळेस तुमची जिल्हा परिषदची निवडणुकीची आचारसंहिता संपेल त्याच्यानंतर काय होईल तर वेगवेगळ्या भरत्या लगेच निघतील. का तर आज महाराष्ट्रात एक स्थिर शासन आहे, तरी भरती निघाले महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर असे वेगवेगळ्या ऍड <clears throat> जाहिराती म्हणा आता सुरू झाले आहेत. तर आपण महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर याची जी वेगवेगळ्या पदांची जाहिरात निघालेली याचं पदे किती आहेत, त्याच्यानंतर त्याचं शैक्षणिक अर्हता काय आणि फॉर्म भरण्याची तारीख कशी आहे ते आपण आज याचं उहापोह करणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण जर चॅनलला लाईक किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या. आपण वेगवेगळ्या अपडेटसह वारंवार भेटत राहू. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची जाहिरात आली आहे 16 फेब्रुवारीला, म्हणजे काल दिनांक रोजी. तर त्याच्यात वेगवेगळे पदे आहेत, त्या पदांचा आपण माहिती घेऊया की पदे किती भरायची आहेत त्या संदर्भात. बघा, अभियांत्रिकी सेवा आहे गटकची, अर्थातच कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर. अर्थातच याला डिग्री कोणती लागेल किंवा शैक्षणिक अर्हता काय राहील तर सिव्हिल इंजिनिअरिंग राहील. पदे भरायची आहेत 32, S14 हा स्तर आहे, खूप चांगल्या प्रकारचा स्तर आहे. त्याच्यानंतर अग्निशमन सेवामध्ये काय तर अग्निशमन केंद्र अधिकारी, या ठिकाणी आपण प्रत्येक महानगरपालिकेचं नगर परिषदेचं अग्निशमन केंद्र असतं, तिथे अग्निशमनच्या गाड्या उभ्या असतात आणि ते आपत्कालीनच्या वेळी नागरिकांना मदत करतात. त्या दृष्टिकोनातून S10 या वेतन स्तरातील पदे आहेत एकूण 4. त्याच्यानंतर आहे सुरक्षा सेवा म्हणजे सहाय्यक सुरक्षा अधिकारी, S10 पदे आहेत फक्त 1. त्याच्यानंतर आहे तांत्रिक सेवा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे याच्याच यांना काय म्हणतो आपण, सहाय्यक म्हणतो अभियंत्याला. अनधिकृत बांधकाम अतिक्रमण निरीक्षक S10 आहे स्तर, पदे आहेत 24. त्याच्यानंतर सार्वजनिक आरोग्य सेवा याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षक खूप महत्वाचं पद आहे, एकूण 12 पदे आहेत. त्याच्यानंतर पशुवैद्यकीय सेवा पशुधन पर्यवेक्षक पदे आहेत एकूण 7. त्याच्यानंतर अग्निशमन सेवा गटक याच्यात सर्वात जास्त पदे तुम्हाला पाहावयास मिळतात. अर्थातच तांत्रिक अर्हता लागते याला, जे की अग्निशमन सेवामध्ये अग्निशामक आहे. तर अग्निशमन सेवामध्ये चालक किंवा यंत्रचालक जी अग्निशमनची गाडी असते ती चालवायची कशी आणि मागून जे फायर ब्रिगेड मॅन म्हणतो आपण त्याच्या संदर्भातील आहे, तर ती 15 पदे आहेत. त्याच्यानंतर सार्वजनिक आरोग्य सेवा उद्यान पर्यवेक्षक आहे आणि कृषी सहाय्यक आहे, एकूण 6 पदे आहेत. त्याच्यानंतर आहे तांत्रिक सेवा गटक, त्याला म्हणतात अनुरेखक किंवा ट्रेसर, असे काही पदं असतात परंतु महत्वाची पदे आहेत. तर एकूण 9 पदे भरावायची आहेत. आणि सर्वात महत्वाचं आहे अग्निशमन सेवा गटक अग्निशामक म्हणून एक पद असतं SI आणि पदे आहेत 100, एकूण 100 पदे आहेत. याच्याचमुळे काय आहे तर या सर्व जाहिरातीची एकूण भरावयाच्या पदांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढून गेली. त्याच्यानंतर लेखापरीक्षक, गटकची सेवा, रोखपाल एकूण पदे भरायची आहेत 12. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या पदासाठीची जाहिरात आहे आणि याचा फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे 18 मार्च. बघा, 17 फेब्रुवारी म्हणजे आजपासून ते 18 मार्च पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. अर्थातच महानगरपालिकेची भरती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या महानगरपालिकेच्या बाहेर तुमची कधीही बदली होणार नाही. तर जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत आणि औरंगाबादच्या आसपासचे किंवा मराठवाड्यातले, त्यांच्यासाठी हे चांगली पर्वणी आहे. एवढी मोठी जाहिरात मनुष्य या 1-2 वर्षात तर निघणार नाही. बघा, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तर फक्त ऑनलाईनच भरायचा आहे. अर्थातच वेबसाईट आहे cgsr.ibps.in. अर्थात परीक्षा कोण घेणार आहे तर IBPS portal मार्फत ही परीक्षा होणार आहे. परीक्षेचा दिनांक यथावकाश कळवण्यात येईल. परंतु आता काय म्हणतात ना, भरती निघली, भर फॉर्म आणि तयारीला या लोकांसाठी ही परीक्षा अर्थातच राहणार नाही. ज्यांचा पूर्वीपासून आधीपासून अभ्यास आहे त्यांच्यासाठी ही पर्वणी आहे. मग तुमचे महत्वाचे सब्जेक्ट कोणते तर मॅथ, रिजनिंग, मराठी आणि इंग्लिश. आता वेळेवर तुम्ही वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करू शकता, परंतु हे जे स्कोरिंग विषय आहेत ते 75% यांचा जो पार्ट राहतो ते मात्र विषय महत्वाचे आहेत. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी आहे आणि इतर सर्वच्या सर्व प्रवर्गासाठी 900 रुपये फी ठेवलेली आहे. आता बघूया याचा त्या त्या पदानुसार शैक्षणिक अर्हता काय आहे. बघा, कनिष्ठ अभियंता आहे, मी सांगितल्याप्रमाणे मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिक म्हणजे सिव्हिलची पदवी पाहिजे, मराठी भाषेचे आवश्यक ज्ञान, एवढं काही विशेष नाही, परंतु डिग्री कुठली पाहिजे तर सिव्हिलची डिग्री पाहिजे. त्याच्यानंतर <clears throat> उप अग्निशमन केंद्र अधिकारी याच्यासाठी जी अर्हता आहे ती विशिष्ट अर्हता आहे आणि हे खूप कमी कॅन्डिडेट कडे असते. तर मुख्यतः तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे, म्हणजे तो पदवीधारक पाहिजे, हे कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन सेवा महाविद्यालय यांच्याकडे जे स्टेशन ऑफिसर असते किंवा स्टेशन इन्स्ट्रक्टर असते हा पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा किंवा राष्ट्रीय राज्य अग्निशमन सेवा अकादमी महाराष्ट्र शासन यांचा 1 वर्ष कालावधीचा उपस्थानक अधिकारी किंवा तसेच अग्नि प्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. त्याला एक ऑर आहे, the Institution of Fire Engineers UK किंवा इंडिया या संस्थेकडून ग्रेड ए ही पदवी प्राप्त केलेली असावी किंवा राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन सेवा महाविद्यालय यांच्याकडील पदवी म्हणजे बीई फायर. ही ज्या वेगवेगळ्या अर्हता आहेत त्या या पदासाठी कंपल्सरी आहेत. तसेच राष्ट्रीय राज्य अग्निशमन सेवा महाविद्यालय यांच्याकडील डिव्हिजनल फायर ऑफिसर पाठ्यक्रम धारण केलेली असावी किंवा कोणत्याही शाखेची पदवी प्राप्त केल्यानंतर त्या व्यक्तीने the Institution of Fire Engineers UK यांची सदस्यत्व प्राप्त केलेले असावे. सर्वात महत्वाचं त्या वरच्या एक दोन आहे, ज्या महाराष्ट्र राज्यात किंवा भारत देशात सहजरित्या आपल्याला वेगवेगळे पाठ्यक्रम बघायला मिळतात आणि तेच इथं ग्राह्य धरलेले आहेत. इतर पाठ्यक्रम आपण सहजासहजी महाराष्ट्रातील कॅन्डिडेटकडे मात्र ते अवेलेबल नाही आहेत. त्याच्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेतील अग्निशमन प्रणेता, लिडिंग फायरमॅन, चालक, यंत्रचालक किंवा समकक्ष पदाचा 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. इथे अनुभव सुद्धा आवश्यक आहे. शारीरिक पात्रता, त्यांची उंची 165 सेंटीमीटर असावी. त्याच्यानंतर महिलाकरिता 157 सेंटीमीटर, छाती साधारणतः 81 सेंटीमीटर असावी, फुगवून ती 86 सेंटीमीटर व्हावी, महिलांसाठी लागू नाही. बघा, आता ही जी पात्रता आहे, शारीरिक पात्रता आपण जर बघितलं तर ही बऱ्यापैकी पोलीस भरतीच्या मुलांची आणि यांची बऱ्यापैकी साम्य आपणास आढळून येते. त्याच्यानंतर उमेदवाराचं वजन 50 किलोग्रॅम, महिलांना 46 किलोग्रॅम, दृष्टी चांगली, विना चष्म्याची दृष्टी पाहिजे. मग आता ते तुम्हाला काय मागतील तर रंगदृष्टी तिथं तुमची टेस्ट सुद्धा होईल आणि तुम्हाला त्या त्या स्पेशलाइज डॉक्टर असतो त्याचं प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. वयोमर्यादा काय तर उमेदवाराचे वय 40 वर्षापेक्षा जास्त असू नये. शासन नियमाप्रमाणे जोखीम वगैरे वगैरे ते लागू राहील, परंतु वय मात्र 40 वर्ष आहे. त्यानंतरची पद आहे सहाय्यक सुरक्षा अधिकारी, यांच्यासाठीची पात्रता सुद्धा जवळपास सेम आहे. बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, त्याच्यानंतर लष्कर निमलष्कर दलातील समकक्ष पद अथवा पोलीस दलातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अथवा समकक्ष पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. अर्थात ही सुद्धा पद कसं आहे तर अनुभवावर आधारित आहे. शारीरिक पात्रता तेच, उंची 165 सेंटीमीटर, महिलांचं 157 सेंटीमीटर, छाती फुगवून न फुगवता 81, फुगवून 86 सेंटीमीटर, महिलांना लागू नाही. वजन पुरुष 50 किलोग्राम, महिला 46 किलोग्राम. दृष्टी अर्थातच जे आहे तेच, विना चष्म्याची दृष्टी 6/7 तसेच.
रंगदृष्टी चांगली असावी आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक, ते अर्थातच महाराष्ट्रातील प्रत्येक उमेदवाराकडे असतं. त्यानंतर आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, जे आपण बघितलं होतं, त्यांच्यासाठी सुद्धा काय मान्यता प्राप्त विद्यापीठाची सिव्हिलची पदविका किंवा शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाचा पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा. महत्वाच्या याच्यापैकी कुठली एक, एकतर हा औद्योगिक प्रशिक्षण आपण म्हणतो तो पाठ्यक्रम असावा किंवा सिव्हिलची डिग्री असावी, कंपल्सरी दोन्हीपैकी एक. तुलनेनं इतर यांना स्पेशलायझेशन नाही. जसं की आपण स्वच्छता निरीक्षक बघतो, यांना सुद्धा स्पेशल पाहिजे स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण असणे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची डिग्री कंपल्सरी आहे आणि स्वच्छता निरीक्षक जो पदविका आहे ती उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आपण आहे तशी मूळ ऍड बघतोय, त्यामुळे त्याच्यात कुठलाही शंका कुशंका मनात ठेवू नका. तर त्याच्यासाठी काय पाहिजे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षण मंडळाची उत्तम उच्च माध्यमिक जी परीक्षा असते, अर्थातच आपली 12वी आहे HSC, त्यानंतर मान्यता विद्यापीठ पशुसंवर्धनाची पदविका, आपण व्हेटरनरी म्हणतो ते, शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्था खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव. इथे बघा विशेष आहे खाजगी रुग्णालयातील, त्याच्यामुळे आपण जिथे कुठे प्रॅक्टिस केली असेल तिथला सुद्धा अनुभव इथे ग्राह्य धरला जाणार आहे. तुलनेनं अनुभव कठीण नाही. त्याच्यानंतर आहे बघा या चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटर आपण या पदाला म्हणतो. अर्थातच विशिष्ट पात्रता लागणार आहे कारण की चालक आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक SSC किंवा कमीत कमी SSC असला तरी चालतो, HSC ची इथे गरज नाही. त्यामुळे जे कर्मचारी चांगल्या प्रकारे ड्रायव्हिंग करतात परंतु त्यांचं HSC वगैरे झालं नाही त्याच्यासाठी सुवर्ण संधी आहे. राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी यांचा 6 महिन्याचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. बघा इथे कुठला आहे तर हा फायर, जे फायरचं आपलं स्टेशन असतं त्याच्यामधील हे पद आहे, त्याच्यामुळे त्यांना अग्निशमन अकादमीचे 6 महिन्याचा कालावधीचा पाठ्यक्रम आहे तो कमीत कमी तो असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर जड वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे, ज्याला आपण हेवी ड्रायव्हिंग लायसन म्हणतो ते गरजेचं आहे. जड वाहन चालक म्हणून 3 वर्ष काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान अर्थातच आहे. जी पात्रता आहे ती वर सेम आहे, उंची 165 सेंटीमीटर पुरुषासाठी, महिलासाठी 157 सेंटीमीटर, छाती न फुगवते 81 फुगवून 86 सेंटीमीटर, महिलांसाठी ही लागू नाही. वजन पुरुष 50 किलोग्रॅम, महिलांसाठी 46 किलोग्रॅम, दृष्टी चांगली असायला पाहिजे आणि वय 30 वर्षापेक्षा जास्त असू नये.
नंतरचं पद आहे बघा उद्यान सहाय्यक. उद्यान सहाय्यकासाठी आता पात्रता काय? मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची BSc, अर्थातच आपण त्यांना हॉर्टिकल्चर म्हणतो, किंवा ॲग्रिकल्चर किंवा बॉटनी किंवा फॉरेस्ट्री पदवी, मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील ही पदवी असणे आवश्यक आहे. त्यानंतर शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य क्षेत्रातील कृषी उद्यान क्षेत्रातील उद्यान निरीक्षक अथवा समकक्ष पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. बघा, बऱ्यापैकी याची जर तुम्ही सखोल वाचन केलं तर बऱ्याच ठिकाणी त्यांनी अनुभव मागितला आहे, परंतु काही पद असे जे विना अनुभवाचे आहेत आणि तिथे आपण चांगल्या प्रकारे तयारी करून आपली नोकरी निश्चित करू शकतो. त्यानंतरची पदवी होती ती महाराष्ट्र राज्य माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शिक्षणातील SSC तुम्ही पास असायला पाहिजेत आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा अनुरेखक अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला सर्वांनाच असणार आहे, कारण की तुम्ही 10वी 12वी आपले मराठी भाषा आपल्याला होती. त्याच्यानंतर आहे अग्निशामक, जे की अर्थातच सर्वात जास्त पदे याची आहेत आणि याच्यासाठीचा शैक्षणिक पात्रता सुद्धा विशिष्ट लागणार आहे. प्रथमतः तुमचं SSC झालेलं असेल तरी चालते. त्यानंतर राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी यांचा 6 महिने कालावधीचा जो पाठ्यक्रम आहे तो पूर्ण झालेला असावा. माजी सैनिकांना त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या 12 दिवस किंवा 30 दिवसाच्या प्रशिक्षण प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना नियुक्ती देण्यास पात्र ठरवून त्यांना राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्रात 6 महिन्याचे प्रशिक्षण देण्यात यावे व समाधानकारक प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतरच त्यांना नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे काय तर त्यांना जे 12 किंवा 30 दिवसात जर प्रशिक्षण त्यांनी घेतलं असेल तर त्यांना नोकरीत घेण्यात येईल, परंतु नंतर मात्र त्यांना 6 महिन्याचा पाठ्यक्रम पूर्ण करणे गरजेचं असेल. शारीरिक पात्रता वरच्या प्रमाणेच सेम आहे, यात कुठलीही सूट देण्यात आलेली नाहीये. त्यानंतर शेवटचं आणि महत्वाचं पद आहे रोखपाल, जे की त्या त्या महानगरपालिकेतील रोख व्यवहाराशी संबंधित असतं, महत्वाचं पद आहे. याची पात्रता बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेतील पदवी, अर्थात यांचं काय तर कॉमर्स झालेलं असायला पाहिजे. त्यानंतर मराठी टंकलेखकाचा किमान म्हणजे आपण जे टायपिंग म्हणतो ते 30 आणि इंग्रजीचा 40, 30 आणि 40 च तुमचं टायपिंग झालेलं असणं गरजेचं आहे. सर्वसाधारण सूचना वगैरे पुढे दिलेली आहेत, परंतु मित्रांनो आपले जे जेवढं गरजेचं होतं तेवढं आपण बघितलेलं आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, शक्य तेवढं लवकर फॉर्म भरून घ्या.
आणि तयारीला लागा. शेवटची तारीख आहे 18 मार्च. जर या पूर्ण परीक्षेचा इत्थंभूत अभ्यास पूर्ण करायचा असेल आणि वेगवेगळ्या जुन्या प्रश्नपत्रिकेचं जर विश्लेषण घ्यायचं असेल, चांगल्या प्रकारे जर तयारी करायची असेल, तर सर्वांना विनंती आहे की कृपया OO e learning प्लॅटफॉर्मवर तुम्ही जॉईन व्हा. या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये मोबाईल क्रमांक आहे, त्याच्यावर संपर्क साधा आणि चांगल्या तयारीला लागा. तुम्हा सर्वांना होणाऱ्या या भावी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. चांगले अभ्यास करा आणि सर्वजण यशस्वी व्हा. इथेच थांबतो. आपलाच उमेश पाटील. धन्यवाद.